इंदिरा गांधींना आपण आयर्न लेडी म्हणतो. British prime minister Margaret Thatcher यांना देखील आयर्न लेडी म्हटलं जायचं. सध्याचे इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू हे देखील एक अतिशय कणखर पंतप्रधान आहेत. पण या सगळ्यांच्या अगोदर इस्रायलची एक प्राईम मिनिस्टर होती गोल्डा मायर. गोल्डा मायरला सर्वात पहिल्यांदा आयर्न लेडी असं म्हटलं गेलं. गोल्डा मायर एक साधारण शिक्षिका होती युक्रेनमधली, म्हणजे जेव्हा इस्रायलचा अजून जन्म व्हायचा होता तेव्हाची. त्यानंतर ती इस्रायलमध्ये आली. इस्रायलची जेव्हा स्थापना झाली तेव्हा स्थापना झाल्या झाल्या आसपासच्या सगळ्या मुस्लिम राष्ट्रांनी इस्रायलवर आक्रमण केलं होतं. त्यावेळेत गोल्डा मायर अमेरिकेला गेली आणि अमेरिकेतल्या प्रत्येक ज्यूच्या घरात जाऊन जाऊन या बाईनं पन्नास मिलियन डॉलर्स कॅश गोळा केली आणि ती घेऊन इस्रायलमध्ये आली. त्या पैशाच्या जीवावर इस्रायलनं शस्त्र विकत घेतली आणि सर्व आजूबाजूच्या मुस्लिम राष्ट्रांचा पाडाव केला. इस्रायलचे पहिले पंतप्रधान डेव्हिड बेन गुरियन म्हणतात, जर गोल्डा नसती तर इस्रायल देखील नसता. अशी कणखर असणारी गोल्डा मायर नावाची एक स्कूल टीचर पुढे जाऊन इस्रायलची पंतप्रधान झाली. एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर या काळात ती इस्रायलची पंतप्रधान होती. या काळात योम किप्पूरची एक लढाई झाली, ज्या काळात इस्रायलच्या या पंतप्रधान असणाऱ्या गोल्डा मायर अक्षरशः आपल्या किचनमध्ये मंत्रिमंडळाला बसवून तिथं मीटिंग घ्यायच्या. त्यावेळी त्या कॉफी प्यायच्या, सिगरेट प्यायच्या आणि सगळे डिसिजन आपल्या किचनमधून घ्यायच्या. अशा पद्धतीनं त्यांनी इस्रायलचा दरारा निर्माण केला. आज इस्रायलच्या आजूबाजूला असणारे सगळे देश या छोट्याशा देशाला घाबरतात. हे चित्र आपण रोज बघतो. हे चित्र निर्माण केलं गोल्डा मायर या एका स्त्रीनं. गोल्डा मायर ही खऱ्या अर्थानं या आधुनिक जगातली, आधुनिक काळातली पहिली आयर्न लेडी होती, जिनं आपल्या राष्ट्राला अशा उंचीवर नेऊन ठेवलं की आता इस्रायलकडं डोळे वठारून बघायची हिंमत जगातल्या नव्याण्णव टक्के देशांमध्ये नाही.